जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मुंबई पोलीस आणि याबद्दल मला अनेक विद्यार्थी विचारत होते, सर मुंबई पोलीस काय अपडेट आहे? आजची अपडेट बघणार आहोत आपण. आज मित्रांनो 21 तारीख आहे. अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न असा आला होता, सर एक सरासरी मुलं किती ग्राउंडला बोलवत आहेत, काय आहे ते, त्याचबरोबर आजची सिच्युएशन काय आहे त्या गोष्टीवरती पण आपण चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा मित्रांनो, एकंदरीत माझ्याकडे लिस्ट आहे महिला उमेदवारांची की एकंदरीत किती महिलांना मरीन ड्राईव्ह या ठिकाणी ग्राउंडसाठी बोलवलं होतं. आणि ही जी काही लिस्ट आहे मित्रांनो, 19 तारखेची लिस्ट आहे. ठीक आहे, 19 तारखेची लिस्ट आहे आणि सरासरी एका दिवसाला 500 मुली ग्राउंडसाठी बोलवण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे घाटकोपरला सुद्धा ग्राउंड चालू होतं आणि घाटकोपरला सुद्धा कमीत कमी 500 मुलं एका दिवसाला ग्राउंडसाठी बोलवण्यात आलं होतं आणि यांचं ग्राउंड जे आहे ते कंप्लीट घेण्यात आलं होतं. ठीक आहे, सरासरी 500 मुलं, याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो बरं का, पण मुलींचं तर फिक्स आहे, डायरेक्ट लिस्टच आपल्या समोर आहे. आता हे जे काही भरती प्रक्रिया चालू आहे मित्रांनो, ही चालकची चालू आहे आणि मुंबईची सध्याची सिच्युएशन बघता वाईट कंडिशन आहे. आता वाईट कंडिशन याच्यासाठी आहे, आजचं जर आपण बघितलं तर सकाळी जवळपास 9 वाजेपर्यंत वातावरण सगळं काही ठीक होतं, पण 9 नंतर जो पाऊस चालू झालेला आहे तो अद्यापपर्यंत बंद नाही. म्हणजे पाऊस जोरात चालू आहे आणि या पावसामध्ये मुलांचं ग्राउंड होत आहे. वाईट कंडिशन आहे. तुम्हाला सांगितलं की ग्राउंड चालू आहे ते पावसात सुद्धा थांबायला मागत नाही. थोडा बहुत पाऊस कमी झाला की लगेच 800 मीटर किंवा 1600 मीटर होतंय. काय, पहिले गोळा घेतला जात आहे, लक्षात घ्या, गोळाला शेड आहे, गोळा फेक झाला की त्याच्यानंतर जसा पाऊस थांबेल त्या पद्धतीनुसार 800 मीटर किंवा 1600 मीटरची रनिंग घेत आहे. आता अनेक विद्यार्थ्यांचं मी मागे पण सांगितलं की बाबांनो काळजी कोणती घ्या, ज्या मुलांनी चूक केली ते तुम्ही करू नका. बूट जर तुम्ही वापरता आहे ग्राउंडसाठी तर चांगले बूट घ्या, ग्रीपवाले बूट घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल. भरपूर मुलांचा मला कमेंट आला होता की सर जर मी बूटच घातले नाहीत तर काही प्रॉब्लेम नाही मला, विदाऊट शूज सुद्धा तू ग्राउंड मारू शकतो, पण प्रॉब्लेम असा आहे पाय तुझे घसरले नाही पाहिजे, कारण पाऊस सतत चालू आहे आणि अशा पावसामध्ये जरी सिंथेटिकचा ग्राउंड असेल तर त्याच्यामुळेच तर त्याने आपल्याला पहिले परिपत्रक काढलं होतं की बाबांनो सिंथेटिक ग्राउंड आहे आणि ग्राउंड असल्यामुळे तुम्हाला शूज, स्पाइक शूज 6 mm चे स्पाइक शूज यूज करा म्हणून.
आता ज्या मित्राने, ज्या पोराने किंवा पोरीने आयुष्यात कधी स्पाईकच घातले नाही, एक तर शूज कोणते घालायचे हे माहीत नसतं, पण कोणत्या पण शूजवरती त्यांनी प्रॅक्टिस केली आहे आणि त्यातच त्यात विदाऊट शूज मुलीचं तर जवळपास भरपूर मुली अशी आम्ही पाहतो विदाऊट शूज पळतात. मग अशा मुलींचा ग्राउंड अचानक स्पाईक पण वापरू शकत नाही. पण ज्यांना वेळ असेल अजून त्यांनी नक्कीच याचा वापर करावा. मी मागे पण बोललो होतो, चांगले शूज घ्या जेणेकरून तुम्हाला कमीत कमी 100 मीटरला तरी कम्फर्टेबल वाटायला पाहिजे, 100 मीटर तरी तुमचा चांगला झाला पाहिजे, याच्यासाठी तरी स्पाईकचे शूज घ्या. बाकी 800 मीटर असेल किंवा 1600 मीटर असेल त्याच्या तुम्ही विदाऊट शूज जरी पळाला तरी चालून जातं. परंतु 1600 मीटर आणि 100 मीटर विदाऊट शूज चालतं, परंतु 100 मीटरला सॉरी 1600 आणि 800 मीटरला विदाऊट शूज चालतं, परंतु 100 मीटरला शूज पाहिजेच, तर तुमचा चांगला बेनिफिट होईल. आणि साधे शूज तुम्ही तर यूज करूच नका, पावसात ओलं होणार आहे, ऑटोमॅटिकली जड पडणार आहे. आणि शक्यतोवर मग राहिला 1600 प्रश्नाचा, तर 1600 किंवा 800 मारताना जर चांगल्या क्वालिटीचे शूज असतील जे पावसात सुद्धा कम्फर्टेबल असेल असे शूज वापरा, नसेल तर विदाऊट शूज जरी मारला तरी हरकत नाही, चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये. तर बघा मित्रांनो, अशी सिच्युएशन आहे सध्या मुंबईची. आता बाकीचे मुलं मला सारखे कमेंट करतात, सर बाकीच्यांचा हॉल तिकीट कधी येणार, बाकीच्यांचा हॉल तिकीट कधी येणार. ओके, हाच प्रश्न असतो की हॉल तिकीट, हॉल तिकीट आणि हॉल तिकीट. बघा मुंबईचं तर नियोजन केलं त्यांनी, तर पहा मित्रांनो हॉल तिकीट बघा, आता हे जे काही 24 तारखेपर्यंत मुलांचं ग्राउंडचं नियोजन होतं, त्याच्यानंतर नवीन हॉल तिकीट काय अजून आलेले नाहीत. आणि जर आले असतील कोणाला तर त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं की हॉल तिकीट आले म्हणून. परंतु माझ्या माहितीनुसार तर अजूनपर्यंत आले नाही, मला मुलांचे अजून काय फोन आले नाहीत की सर 24च्या नंतरचे हॉल तिकीट आलेत. आता मी तुम्हाला काल पण बोललो की त्यांचं नियोजन आहे 3 ऑगस्ट पासून ग्राउंडचं, पण याच्यामध्ये बदल 100% होण्याची शक्यता आहे, कारण जे चालू ग्राउंड आहे तेच मुलांकडून कंप्लीट होत नाहीये, त्यामुळे याच्यामध्ये बदल होऊन ही डेट जी आहे ती वाढण्याची शक्यता आहे आणि 100% जवळपास वाढेलच, कारण शक्यच होणार नाही. आता एक सरासरी जर विचार केला आपण तर चालकचे सुद्धा जवळपास 1 ते 1.5 लाख फॉर्म आहेत मुंबईला, 1 ते 1.5 लाख फॉर्म आहेत आणि दिवसाला किती, जिथं त्यांचं ऍव्हरेज सुरुवातीला बोलले होते की 4000 तरी आम्ही मुलं एका दिवसाला काढू म्हणून, परंतु हे जो ऍव्हरेज आहे हा ऍव्हरेज कुठेतरी होताना दिसत नाही आपल्याला. म्हणजे सरासरी ग्राउंडसाठी फक्त 500 मुली आणि इकडे 500 मुलं, म्हणजे 500-500ची सध्या बॅच चालू आहे. मग एवढ्या कमीमध्ये ग्राउंड होणं शक्यच होणार नाहीये, कारण त्याने 400चा जो 4000चा आकडा होता, जसं उन्हाळ्यामध्ये त्याने 4000 3000 असे मुलं बोलवलं होतं, पण उन्हाळा होता तो, पावसाळ्यामध्ये तो शक्य होत नाहीये. त्यामुळे भरती जे काही ग्राउंड प्रोसेस आहे ती अजून लांबण्याची शक्यता आहे. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच तुम्हाला माहिती द्यायची होती. व्हिडिओ आवडला असेल आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.